बारामती तालुक्यातील शिरसुफळ येथे Tushar Bhau Shinde युवा मंचतर्फे भाऊबीजेचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला बारामती ग्रामीण पोलीस ठाण्याचे एपीआय विक्रम पवार, रावसाहेब पटवर्धन विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजचे अध्यक्ष आणि युवा उद्योजक Tushar Bhau Shinde, बीट अंमलदार वाघ साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष नामदेव झगडे, बहुजन समाज पार्टीचे तालुका सचिव प्रवीण शिंदे, संतोष घोडे, उमेश जगताप, महेश शिंदे, रोहित शिंदे, विशाल शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात शिरसुफळ गावातील महिलांनी एपीआय विक्रम पवार आणि इतर मान्यवरांना ओवाळून भाऊबीजेचा पारंपरिक कार्यक्रम साजरा केला. Tushar Bhau Shinde युवा मंचतर्फे सर्व महिलांना साडी भेट देऊन दिवाळीची भेट देण्यात आली आहे. यावेळी एपीआय विक्रम पवार म्हणाले, कोणत्याही अडचणीच्या वेळी या भावाला हाक द्या, मी सदैव तुमच्यासाठी तत्पर राहीन. त्यांच्या या शब्दांनी उपस्थित महिलांच्या डोळ्यात आनंद चमकला. महिलांनी Tushar Bhau Shinde युवा मंचाचे आभार मानत सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या उपक्रमाचे कौतुक केले. कार्यक्रमाचे आयोजन शिस्तबद्ध आणि उत्साहवर्धक वातावरणात पार पडले.